सकल मातम समाजाच्या वतीनं समाजाने या ठिकाणी धरणे आंदोलन आणि अमरण उपोषण सुरू केलेलं आहे प्राध्यापक इंगळे सरांनी गेल्या चार दिवसापासून अमरण उपोषण या ठिकाणी होते काल राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अविनाशरावजी लाटे साहेबांची माझी चर्चा या संदर्भात झाली होती आणि मागण्या योग्य त्या मागण्याला पाठिंबा देणे यासाठी मी आंबाडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आलेले मी या मागण्या सगळ्या समजून घेतलेल्या आता मान्य जिल्हाधिकारी मोदयांशी बोललो जिल्हाधिकारी मोदयांच्या मार्फत शासनाकडे याचा सविस्तर अहवाल जाईल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे या मागण्याच्या संदर्भात पाठपुरावा करणे शिष्टमंडळाची भेट करून देणे यासाठी माझा निश्चितपणाने प्रयत्न नाही शासनाने लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घ्यावा अशी माझी स्वतःची शासनाकडे विनंती